नमस्कार. डॉक्टर साखरपे दवाखान्याजवळ बी अँड बी टायर्सच्या गल्लीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ता करण्याचे काम सुरू होते. इचलकरंजी महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामधला असमन्वय याचा फटका कसा बसतो याचं एक जिवंत उदाहरण आहे. ही अगदी रुंद गल्ली आहे. ही अरुंद गल्ली असल्यामुळे छोटीशीच गल्ली आहे ती आणि त्यामध्ये अगोदर कधी महापालिके नगरपालिका असताना रस्ता केला असेल तर तो रस्ता ऑलरेडी लोकांच्या घराच्या बरोबरीनं होता आणि आत्ताचा पी डब्ल्यू डीचा जो रस्ता आहे तो साधारणपणे आठ इंच उंच होणार आहे. तर आत्ताच्या कंडिशनमध्येच त्या गल्लीची परिस्थिती अशी आहे की एखादा वळवाचा पाऊस जरी पडला तरी नागरिकांच्या घरामध्ये पाणी जाते आणि त्यांना निष्कारण मनस्ताप होतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानीसुद्धा सामोरं जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागानं तिथं रस्त्याचं काम सुरू केलं होतं. भागातील नागरिकांनी याबाबत तक्रारी केलेल्या आहेत, पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांच्याकडे तक्रारी केल्या आहेत, मक्तेदारांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत, लेखी पत्रसुद्धा पी डब्ल्यू डीकडे दिलेलं आहे आणि ते फॉलोअपसुद्धा घेत आहेत. तरीसुद्धा पी डब्ल्यू डीनं आत्तापर्यंत याबाबत कोणतीही प्रोव्हिजन केली नाही आणि कोणताही निर्णय घेतला नाही. सांगायचं उद्देश एवढंच आहे, महानगरपालिकेचे अधिकारी आणि पी डब्ल्यू डीचे अधिकारी यांनी संयुक्तपणे पाहती करून पाहणी करून रस्त्याचे एस्टिमेट करायला पाहिजेत. जिथं रस्ता उकरून करायची गरज आहे तिथं रस्ता उकरून केला पाहिजे. आत्ता ह्या कंडिशनमध्ये जर आठ इंच रस्ता उंच झाला तर नागरिकांच्या घरात तर पाणी जाणारच आहे, पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान होणार आहे. या भागातल्या गटारी ते एकदम जुन्या गटारी आहेत, साधारणपणे चार इंचाच्या पण गटारी नसतील त्या. आत्ता मी समक्ष जाऊन त्याची पाहणी करून आलो आहे, सोबत त्याची व्हिडिओ देत आहे. त्याचप्रमाणे परवा पडलेल्या वळवाच्या पावसामध्ये तेथील काय अवस्था झाली याचेसुद्धा फोटोज मी ह्या व्हिडिओमध्ये जोडत आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, तात्काळ यामध्ये लक्ष घालून त्यांनी तोडगा काढावा. इस्टिमेटमध्ये जर ते मंजूर नसेल तर संबंधित लोकप्रतिनिधींना सांगून त्यांनी इस्टिमेट रिवाईज करून घ्यावं, पण नागरिकांच्या घरामध्ये पाणी जाईल अशा पद्धतीचे काम अजिबात करू नये. धन्यवाद.